नांदेडला जो पक्षप्रवेश सोहळा आणि शंखनाद ही सभा झाली, त्या सभेमध्ये DP Sawant यांचा पक्षप्रवेश झाला. हा पक्षप्रवेश कुठेतरी फसल्या गेला असल्याचा आरोप विरोधकाकडून केला जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
ज्या माणसाने हे स्टेटमेंट केलंय, मला असं वाटतंय की ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे त्यांनी केलेले प्रवेश एक चांगले आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक माजी आमदार आला, तो प्रवेश हा एकदा अगोदर झाला होता, नंतर केला. मला असं वाटतंय की माझ्या माहितीस्तव कुठल्याही परिस्थितीमध्ये DP Sawant साहेबांचा प्रवेश हा आधी कधीच झाला नव्हता. आज ते आमदार होते, मंत्री होते, त्यांची ताकद निश्चितच त्यांच्या पद्धतीने आहे. परंतु ज्या माणसाला या जिल्ह्यामध्ये आपण बोललो ते खरं आहे. मला असं वाटतंय की प्रतापरावांचा एवढा खोटारडा लबाड माणूस या जिल्ह्यामध्ये दुसरा कोणी नाही. त्यामुळे त्यांनी जे जे बोलले, ज्या पद्धतीचे आरोप केले गेले, मला असं वाटतं की कुठल्याही नैतिकतेला धरून हा अशा पद्धतीचा वक्तव्य जे केलेलं आहे ते मला वाटतं की अत्यंत चुकीचं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्यावर अशोकराव चव्हाण साहेबांचं वर्चस्व आहे, परंतु या नेतृत्वाने नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी एकही उद्योग आणला नाही असा आरोप आमदार महोदयांनी केलेला आहे. काय वाटते तुम्हाला?
हे बघा, एक लक्षात ठेवा की तुम्ही लोहा कंधारला कुठले उद्योग आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण दुसऱ्याकडे बोट ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस आपण या मतदारसंघासाठी काय केलं? चिखलीकरांनी एक काम मात्र प्रामाणिकपणाने केलं. चंद्रपूरमधले जेवढे दारूचे दुकान बंद पडले चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, तेवढे दारूचे दुकान या ठिकाणी आले. म्हणजे आपण एका बाजूने व्यसनमुक्त आपला तालुका, आपला जिल्हा करायचा, तालुका मतदारसंघ करायचा विचार करतो, तर ह्या माणसाने या जिल्ह्यामध्ये व्यसनयुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टीने जेवढी दारूची दुकानं आणली आणि अनेकांचे कुटुंब बर्बाद केली, लक्षात ठेवा, अनेकांचे जीव संपवले. मला असं वाटतं की आपण काय करतोय हे तुम्ही म्हणताय की मी गेले 25 वर्ष, 30 वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करतोय, या मतदारसंघाचा विकास केलाय. आणि या मतदारसंघाचा विकास घालले गेल्या गावागावामध्ये दारूचे दुकान आणून पिढी व्यसनाधीन करण्याचं हा विकास तुम्ही केलाय का? हाही कधीतरी स्वतः आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी मी आज काय केलंय, याचाही विचार कधीतरी चिखलीकरांनी आपल्या वागण्यामधून केला पाहिजे. आणि रोज उठून वेगवेगळे विधानं करणं, माझ्या बाबतीत तर अशा पद्धतीचे विधानं काल त्यांनी गोगदरीमध्ये केले की पुण्याचा आहे. अरे, या मतदारसंघामध्ये जन्मलोय आणि तुम्हाला मी आज सांगतोय, मी पळून जाणारा नाही. मी निवडणुकीच्या आधीही सांगितलं, आजही मी तेच सांगतोय, ज्या मातीमध्ये मी जन्मलोय त्या मातीमध्ये मी पुढचं आयुष्य या ठिकाणी घालवणार इथल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी. आणि मी म्हटलं ना की तुम्ही जो विजय मिळवला ना, हा विजय अजूनही तुम्हाला पचवता येत नाही. नैराश्याच्या भावनेतून आज या ठिकाणी आपण म्हणतो ना की बेताल वक्तव्य ज्या ज्या भागामध्ये करताय, मी याच्याबरोबर तोडीस तोड देत नाही, हा चिल्लर आहे. आणि हा चिल्लर एकत्रित झाला ना, त्याचा बंदार उपाय काय तर पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
म्हणजे नशिबानं तुम्ही निवडून आले, खरं तर आज लोकांची सेवा तुम्ही केली पाहिजे, परंतु लोकांची सेवा करण्याच्या ऐवजी अशोक चव्हाणांच्या बद्दल बोलायचं, भारतीय जनता पार्टीच्या बद्दल बोलायचं, राष्ट्रवादी एक नंबरचा पक्ष करायचा म्हणायचं, मला असं वाटतं की अशी दुर्दैवी विधानं चिखलीकरांनी या पुढच्या काळामध्ये करू नये, या माध्यमातून माझा हा त्यांना सल्ला आहे. लक्षात ठेवा.
पण देवेंद्र फडणवीस साहेबांनीच त्यांना ऍडजस्टमेंट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पाठवलं आणि आजही त्यांचे चांगले संबंध आहेत असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
एखाद्या नेत्याबद्दलचे चांगले संबंध असणं हा वेगळी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीवर तेवढंच जर प्रेम राहिलं असतं तर आदरणीय देवेंद्रजीला तुम्ही सांगितलं असतं की साहेब तुम्ही मला तिकीट नाही दिलं तरी चालेल, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा झेंडाच्या जिल्ह्यामध्ये म्हणून काम करेल. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी 10-10 वेळा पक्ष बदलणे, जाहीर वक्तव्य करणं, जाहीर वक्तव्य काय केलेत, मी अनेक पक्ष बदललेत, मी माझ्या मातृपक्षामध्ये गेलोय. अरे एकदा कधीतरी म्हणना बाबा की तू राष्ट्रवादीत आहे की भाजपमध्ये आहे. एका बाजूला विधानं करायची की मी राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष करतोय, दुसऱ्या बाजूला दुसरं विधान करायचं की मला देवेंद्रजींनी ऍडजस्टमेंटसाठी पाठवलं. मग ऍडजस्टमेंट जर होती तर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी त्रास देण्याचं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल अपशब्द काढायचं, खाजगीमध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या बद्दल बोलायचं, राष्ट्रीय नेतृत्वाबद्दल बोलायचं, आणि आज उदो उदो तुम्ही राष्ट्रवादीचा जो करताय ना, मला असं वाटतं की ऍडजस्टमेंट नाही. प्रताप पाटील चिखलीकर अत्यंत स्वार्थी माणूस आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी 10-10 वेळा पक्ष बदललं तरी तो अभिमानानं सांगणारा एवढा लबाड माणूस या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, जे देवेंद्रजी महाराष्ट्राचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा, त्यामुळे ते कोणाचे माझे चांगले संबंध आहेत म्हणणं, मला असं वाटतं की विरोधी पक्षातल्या माणसाचे सुद्धा एखाद्या नेतृत्वाबद्दल चांगले संबंध असू शकतात. हा देवेंद्रजी भारतीय जनता पार्टीचे नेते जरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले, आदरणीय देवेंद्रजीला सुद्धा या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष करायचा आहे. त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचं समस्त नेतृत्व या पुढच्या काळामध्ये काम करणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, हे महायुती वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण होताना दिसत आहे.
एकाच माणसामुळे ती परिस्थिती आहे ना. महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, लक्षात ठेवा. एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी आहे. दुसऱ्या इथल्या परिस्थितीमध्ये काय, एका व्यक्तीच्या चुकीच्या वागण्यामुळं आज या ठिकाणी या महायुतीच्या याच्यामध्ये वितुष्ट आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज सांगतो की म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर येईल का नाही हा वरिष्ठ नेते ठरवतील, परंतु हा माणूस रोज उठायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या नेत्याच्या बद्दल बोलायचं, याच्याशिवाय या माणसाकडे कुठलाच अजेंडा नाही. माझी चिखलीकरांना या निमित्तानं विनंती आहे, लक्षात ठेवा, विनंती करतोय, अरे तुम्हाला विकास करण्यासाठी तुम्ही निवडून आलेला आहात. या मतदारसंघाच्या वाड्या वस्त्यावर तांड्यावर रस्ते नाही, त्याचा कधीतरी विचार करा. एखाद्या गावामध्ये 5 लाख 10 लाख स्वतःच्या कार्यकर्त्याला दिलं म्हणजे हा विकास नाही, लक्षात ठेवा.
या कंधारचं जे वसाड वाळवण तुम्ही जे केलेलं आहे ना, वसांट वाळवटा कधीतरी हिरवी पालवी दिसण्यासाठी काम करा. अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करून जाहीर प्रसिद्धीसाठी काम करू नका, ही माझी विनंती आहे प्रताप चिखलीकरांना.
आज तुम्ही ज्या पद्धतीने एकमेकांवर टीका करत आहात, भविष्यात जर पक्षश्रेष्ठीने तुम्हाला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ही महायुती करून एकत्र स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवा, त्यावेळेस तुम्ही काय भूमिका घेणार?
एक गोष्ट मी तुम्हाला मागच्या वेळेसही सांगितलं, आजही सांगतो, भारतीय जनता पार्टीचा मी कोण आहे मला सांगायची गरज नाही लक्षात. माझं आयुष्य, उभं आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलं आहे. मी तुम्हाला आजही सांगतोय, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जिल्ह्याचे नेते निर्णय करतील, तो लोहा कंधार मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीची युती होणार नाही, मी आज ठामपणे सांगतो, लक्षात ठेवा. आमची ताकद या मतदारसंघामध्ये, मी तुम्हाला मागच्या वेळेसही सांगितलं, 70,000 त्यांना मतं मिळाले, 1.5 लाख 1,60,000 मतं विरोधामध्ये. ही सगळी माणसं सोबत घेऊन या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीने लढणार आहोत. त्यामुळे जिल्ह्यात काय होईल, राज्यात काय होईल हा विषय नाही लक्षात ठेवा, परंतु या मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीचं चिखलीकरांना सोबत घेऊन राजकारण कुठल्याही परिस्थितीमध्ये कोण आमचा कार्यकर्ता करू शकत नाही, आम्ही खपून घेणार नाही.
नाही, अशोकराव चव्हाण यांनाही महायुती करायची का न करायची किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुका हे एकत्र लढवायचे की नाही लढवायच्या हा अधिकार त्यांना नाही. मग तुमच्याकडे भाजपचं कोणतंही पद नसताना तुम्ही
एक कधी कधी अशा पद्धतीचं वक्तव्य करत असताना लाज वाटली पाहिजे. अशोक चव्हाण साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, राज्यसभेचे खासदार आहेत, या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते आहेत. जर त्यांना अधिकार नाही तर तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला काय सगळ्या पक्षाचा, तिन्ही पक्षाचा सातबारा दिलाय का? आपण ज्या पक्षाचं काम करतो, तुम्ही स्टेटमेंट रोज देता ना, मी ज्या पक्षामध्ये जातो त्या पक्षाचं प्रामाणिकपणानं काम करतो, करा ना, कुणी अडवलंय? म्हणजे ते काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर टीका करणं म्हणजे मला असं वाटतं की अशोक चव्हाण साहेबांच्या बद्दल बोलल्याशिवाय तुम्ही राजकारणच करू शकत नाही, चित्र आहे ना. त्यामुळे माझी एक मी तुम्हाला सांगतोय की इथं ज्यावेळेस युती महाविकास म्हणजे युती ज्यावेळेस होते ते विचार एकत्रित जमले पाहिजे, स्वभाव एकत्रित मॅच झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की प्रताप चिखलीकरांसारखा लबाड माणूस जो विधान करतोय ते स्वतःच्या राजकारणामध्ये मी अजितदादाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की मी मराठवाड्याचा नेता आहे, लक्षात ठेवा. किंवा भास्करराव पाटील खतगावकरांचा प्रवेश झाला तो चिखलीकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नाही झाला, हाही कधीतरी विचार केला पाहिजे. त्यांनी अजित पवार अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं, म्हणजे जिल्ह्यामध्ये ते प्रताप चिखलीकरांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत का, हाही त्यांनी कधीतरी विचार केला पाहिजे. आणि माझी या निमित्ताने एकच गोष्ट आहे लक्षात ठेवा, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या बद्दलची बेताल वक्तव्य जर केली त्याच्यापेक्षा खालच्या पातळीवर जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला बोलता येऊ शकते. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, मी ज्यावेळेस एखादं स्टेटमेंट करतो एखाद्या दलित समाजाच्या कार्यकर्त्याला माझ्यावर बोलायला लावणं, आणि मला वाटतं की नैतिकता नाही. मी लढलोय तुमच्या विरोधामध्ये, मैदानामध्ये उतरून एकनाथ पवारांच्या समोर लोह्याच्या चौकामध्ये असेल, कंधारच्या चौकामध्ये असेल, समोरासमोर येऊन सांगा या लोहा कंधारसाठी मी काय केलंय.
मला असं वाटतं की गावामध्ये जाणं, सभेमध्ये भाषण करणं, मी या मतदारसंघाचा विकास केला, या मतदारसंघाचं वाटोळं व्हायला जबाबदार हा प्रताप चिखलीकर आहे, लक्षात ठेवा. हे खरं तर या मतदारसंघामधल्या लोकांना येणाऱ्या पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी सांगण्यासाठी याच ठिकाणी ठाम मानून बसलो, लक्षात ठेवा. आणि या पुढच्या काळामध्ये याच मातीमध्ये इथल्या लोकांना मी जागा करण्याचं काम या पुढच्या काळामध्ये करणार आहे.
अशोकराव चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, खासदार होते. त्यांच्या काळामध्ये रेल्वेचे कामं असतील किंवा उद्योगाचे कामं असतील, ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीने झाले नसल्याचे आरोप केले जात आहेत.
मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने चिखलीकरांनी परवाचं स्टेटमेंट केलं, म्हणजे नांदेडहून जाणारी जी रेल्वे लातूरला आहे, पत्र तरी दिले का कधीतरी सांगावं. मी आजही माझ्या विरोधामध्ये मनोहर धोंडे सर लढली. 2010 पासून 2011 पासून या माणसानं सातत्याने एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा केला, लक्षात ठेवा. म्हणजे न केलेल्या कामाचं क्रेडिट घेणं. परवा कुठेतरी त्यांनीच एक आमदारांनी स्टेटमेंट केलं, अजून एकाही पैशाचा निधी आम्हाला नाही आला. म्हणजे आजकाल ST आगारामध्ये बसेस तुमच्या पत्रामुळे आल्या का? अनेक गावामधले जे उद्घाटन करतायत तुमच्या पैशामुळे आले का? जे मागच्या आमदाराच्या काळामध्ये जी कामं पेंडिंग होती ती खरं तर पुनरुज्जीत झाली, त्या कामाचं नारळ फोडून स्वतःचं क्रेडिट घेताय. खरं तर लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्हाला या मतदारसंघाच्या विकासाचं विजन नाही. तुम्हाला मला म्हणताय की मला मतदारसंघ माहित नाही, तालुका माहित नाही. अरे तुम्ही जेवढे या मतदारसंघाचं वाटोळं केलंय ना, ते चांगलं करण्यासाठी मी या ठिकाणी काम करतो, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाच्या तरी दुसऱ्याच्या कामाचं, आपण म्हणतो दुसऱ्याच्या पोराचं क्रेडिट आपण घेतोय, हे माझं पोर आहे म्हणजे बंद करा चिखलीकर साहेब, हे बंद करा. या तालुक्यातली लोक तुम्हाला ओळखायला लागले. तुम्ही जे लबाड राजकारण या तालुक्यामध्ये करताय, गावागावात जाणं, भांडणं लावणं, जातीचं राजकारण करणं, कालही तुम्ही स्टेटमेंट केलं, अशा पद्धतीचे स्टेटमेंटला लोकांना माहीत झालेलं आहे. आणि नशिबानं आमदार झाला तो तुम्ही. पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये जनता तुम्हाला उभा करणार नाही. त्यांनाही आज पश्चाताप होतोय की आम्ही जर मताचं जर स्प्लिट जर नसतं झालं, या मतदारसंघाचा जो काळा डाग आहे तो पुसला गेला असता. दुर्दैवानं तो झाला नाही, म्हणून म्हणलं की तुम्ही नशिबानं आमदार झाला. त्याचं कुठेतरी भान ठेवून पुढच्या काळामध्ये काम करा.
एकनाथ पवार आणि अजित पवार यांची जी आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पूर्वी महायुती नसताना अजित पवार यांच्यासोबत तुमचे कडवट असा विरोधक होते. आता महायुती आहे, आता तुमचे संबंध कसे आहेत एकनाथ पवार आणि अजित पवार यांचे?
माझे अजितदादांचे चांगले संबंध आहेत ना, त्यामुळे ते जसं म्हणतायत ना, अजितदादांचे आणि माझे सुद्धा अत्यंत चांगले संबंध आहेत. ज्यावेळेस ते विरोधामध्ये होते, त्यावेळेस ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस होती त्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये दगड खाणारा कार्यकर्ता एकनाथ पवार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ते टोकाचे विरोध होते. परंतु आज जर व्यक्तिगतरित्या जर बघितलं, एखाद्या नेत्याचे व्यक्तिगत संबंध असणं आणि पक्षाची विचारधारा असणं हे खरं तर दोन वेगवेगळे विषय आहेत. त्यामुळे अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांचे माझे चांगले संबंध आहेत, याचा फायदा मी या ठिकाणचे राष्ट्रवादी स्प्लिट करण्यासाठी नाही करत ना. त्यामुळे ज्यांनी म्हणतायत की देवेंद्रजी माझे नेते, देवेंद्रजी महाराष्ट्राचे नाही देशाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही नेते म्हणून काय देवेंद्रजीची उंची कमी होत नाही किंवा देवेंद्रजीची उंची वाढत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे देवेंद्रजीच्या नावाखाली ज्या पद्धतीची चुकीची कामं साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही केली, मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये चिखलीकरांनी सुद्धा भान ठेवून काम केलं पाहिजे.
तुम्ही निवडणुकीमध्ये पराभूत झालात आणि भाजपमध्ये प्रवेश केला, शिवसेनेमधून भाजपमध्ये प्रवेश केला. आजही तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत आहात, गाठी भेट घेत आहात. नेमकं तुमचं विजन काय आहे?
विजन काय? या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या लोकांना काम मिळालं पाहिजे, त्यांचा रस्ता मिळाला पाहिजे, त्यांना बेसिक सुविधा मिळाल्या पाहिजे. जे गेल्या 30-40 वर्षाचे पासून या मतदारसंघामधल्या लोकांना रस्ते नाहीत. माझं आव्हान आहे, लक्षात ठेवा, या मतदारसंघामधल्या आजही मी तुम्हाला सांगतोय, आजही या मतदारसंघामधल्या 10,000 पोरांना नोकरी देण्याची ताकद एकनाथ पवारांकडे, लक्षात ठेवा. कोणीतरी म्हटलं ना मी कमिशन खातो, मी कमिशनवर काम करणारा कार्यकर्ता नाही किंवा राजकारणावर माझं पोट नाही, परंतु इथल्या नेत्यांचं पोट हे राजकारणामधल्या एखाद्या टेंडरमधून मला किती पैसे मिळतील, मी माझं कुटुंब कसं चालू, मी व्यवसाय करतो, लक्षात ठेवा. मी चोऱ्या नाही करत, दरोडे नाही टाकत कामावर. मी खरं तर पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे विकासाच्या कामाच्या दृष्टीनं. आणि ज्यांनी मागच्या काळामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी केल्या आहेत, प्रशांत बंब साहेब, बंब जे आमदार आहेत आमच्या गंगापूर मतदारसंघाचे, त्यांची मी भेट घेतलेली आहे. हळूहळू तुम्ही कशा पद्धतीनं या मतदारसंघात लुटण्याचं काम केलंय मी जनतेच्या समोर दाखवण्याचं काम करणार आहे. आणि मी म्हणून म्हटलं ना, मी लोहा कंधारची माती किंवा लोहा कंधारचं जे जागा आहे मी सोडणार नाही, लक्षात ठेवा, मी लढणारा कार्यकर्ता आहे.
म्हणजे आमदार चिखलीकर यांना श्रेय देण्यासाठी प्रशांत बंबचा तुम्ही वापर करणार?
नाही, जी चुकीची कामं केली ती प्रशांत बंबकडे आहेत ना, ती मी तर आणली नाहीत ना. जी कामं ज्या काळामध्ये चुकीची कामं केली, कागदावर काम आणि पैसे खाणं. आणि कधी कधी लक्षात ठेवा की तुमच्या भ्रष्टाचाराच्या कामाचं भांडफोड पुढच्या काळामध्ये म्हणजे नांदेड जिल्ह्याचा आका कोण आहे ते दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये मला करावंच लागणार आहे ना. तुम्ही जी बेताल वक्तव्य करताय महायुतीमध्ये असून इथल्या नेत्यांच्याबद्दलची, चुकीच्या पद्धतीने लोकांची दिशाभूल करताय, तुम्ही काय काय केलं या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये तुमचं वर्तन कसं आहे हे पुढच्या काळामध्ये मला सुद्धा पुराव्यासहित या जिल्ह्यातल्या लोकांच्या समोर हे दाखवावं लागेल. आणि नांदेड जिल्ह्याचा आका कोण आहे हे पुढच्या काळामध्ये मला त्या दृष्टीनं काम करावं लागणार आहे.